धन्यवाद जी निलेशजी मडेकर सरांचा आपण आवाज ऐकलात. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर जोतिर्लिंग सेवा मंडळ कडववाडी सारखळ, सातारा ग्रामीण क्रिकेट असोसिएशन कास पठार सातारा, मुंबई अंतर्गत जे एस एम चषक दोन हजार चोवीस पर्व क्रमांक दोनचा थरार आपल्याला आज पाहायला मिळतोय. अर्थातच क्रिकेटची क्रीडा पंढरी म्हणून ज्या विभागाला गणलं जातं अर्थातच नवी मुंबई, आणि त्या नवी मुंबईमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय श्रीकृष्ण दिवा कोळीवाडा ऐरोली या मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळते. पहिला सामना सुरू होईल. अर्थात टॉस जिंकला गेला, नाणेफेक जिंकली गेली ती म्हणजे DEVKAL संघानं प्रथमतः इन्व्हाइट केलं ते म्हणजे फलंदाजीसाठी अर्थातच सावली या संघाला. असं म्हणतात या महाराष्ट्राचा प्राण आहे तुकोबा, या महाराष्ट्राचा श्वास आहे ज्ञानोबा, या महाराष्ट्राचं ध्येय आहे विठोबा, आणि या तिघांना मिळून या महाराष्ट्राचं साध्य आहे आमचा छत्रपती शिवबा. छत्रपती शिवरायांना वंदन करतो, जातो थेट मॅचच्या दिशेने आपल्याला पाहायला मिळेल. पहिला चेंडू पहिला चेंडू पाहायला मिळाला. You miss I will definitely. पहिला दे धक्का इरादा पक्का लागला गेला तो म्हणजे सावली संघाला. खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर आजची ही स्पर्धा आपल्याला ज्या वाहिनीच्या माध्यमातून पाहायला मिळते, जी वाहिनी प्रथमतः सुरुवात झाली, एक छोटंसं रोपटं लावलं गेलं आणि त्या रोपट्याचा वटवृक्ष झाला गेला. अर्थातच साळी गावाचा मान सन्मान अभिमान Unique Live आणि या वाहिनीचे सर्वे सर्व आपल्याला पाहायला मिळतात. कृष्णा देवरे सर, सुरेश देवरे सर आणि आशिषजी पोबळे साहेब यांच्या माध्यमातून पुरस्कृत केलेली वाहिनी आपल्याला पाहायला मिळतात. खऱ्या अर्थानं कास पठार विभागातील क्रिकेट, खऱ्या अर्थानं सातारा जिल्ह्यातील क्रिकेट देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत नेण्याचं काम ज्या वाहिनीद्वारे केले जातं ती वाहिनी Unique Live, ती देखील सज्ज आहेत, आम्ही देखील सज्ज आहोत. आणि मॅचचा पहिला चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. गोलंदाजी मार्कवर नितीनजी आयरे आपल्याला पाहायला मिळाला. पहिला चेंडू पाहायला मिळाला, थोडीशी उसळी कमी देण्यात आली. जसा चेंडू पडला गेला बॅट्समन फलंदाजांना समजला नसावा आणि पहिला दे धक्का दिला गेला तो म्हणजे सावली संघाला. श्री गणेशा होईल का? होईल, हरकत नाही. पुढचा चेंडू right over the wicket slot मध्ये होता, समोरच्या बाजूला बदल तिथे क्षेत्ररक्षक अमर एका हाताने चेंडू अडवण्याचा प्रयत्न, कारण की आत्मविश्वास देखील तेवढा पाहायला मिळाला आणि एका धावेने श्री गणेशा झालाय. आता एका धावेने सुरू झालेली गाडी किती धावांपर्यंत मजल मारणार हे देखील पाहणं गरजेचं राहील. सकाळचं सत्र म्हटलं गेलं तर खेळपट्टीचा विचार केला तर धीम्या गतीची खेळपट्टी आपल्याला पाहायला मिळतो. चेंडू ट्रॅव्हल होत नाही, परंतु त्याचा मोबदला म्हणून नितीन आयरे टीम अर्थातच DEVKAL टीम त्याचा फायदा घेणार का की सावली संघ ओमकारदादा साळुंके यांनी पुरस्कृत केलेला संघ आपल्याला पाहायला मिळतोय. अर्थातच सावली संघ या सामन्यामध्ये वर्चस्व गाजवणार का हे देखील पाहणं गरजेचं राहील. सातत्याने पाहतो आपला नवीन फलंदाज इन ॲक्शनमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. साजनजी साळुंके सर आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा चेंडू नितीन आयरे. पुन्हा एकदा पाहतो आपण फक्त दिशा देण्याचा प्रयत्न करण्यात आला. तिथे थर्टी यार्डमध्ये क्षेत्ररक्षक आपल्याला पाहायला मिळाला मिड विकेटमध्ये आणि दुसऱ्या आणण्याचा प्रयत्न करताना मैदानाच्या आतमध्ये काय घडतंय? मी तर म्हणे ते घाई करायची गरज नव्हती आणि बाल बाल बचावला गेला असेल तो म्हणजे साजनसारखा फलंदाज.
बंद करून चालू करायला लाव.
सकाळच्या सत्रामध्ये तुम्हाला धावांचा आलेख कसा वाढवता येईल आणि चार ओव्हरच्या मॅचमध्ये तेवीस चोवीस चेंडूमध्ये किती धावांचा आलेख वाढवणार आहेत हे देखील पाहणं गरजेचं राहील. आता स्ट्राईकला आपल्याला पाहायला मिळतात विघ्नेश. विघ्नेश अर्थात विघ्नहर्ता, सुख करता दुःखहर्ता विघ्नहर्ता, विघ्न दूर करून सा साधणारा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा नितीन चायरे. पुढचा चेंडू होता स्लॉट मध्ये होता, चेंडू फसला गेला, फसला फटका गेलाय तिथे अमर शेवटच्या मोमेंटला झेल धरणीला दान केला. आम्ही सातत्याने म्हणत असतो, ज्यावेळेस तुम्ही परीक्षेचा अभ्यास करता ना त्यावेळेस तुम्हाला पास होण्याचा अधिकार असतो आणि ज्यावेळेस तुम्ही क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये झेल पकडाल ना तर तुम्हाला मॅच जिंकण्याचा देखील अधिकार असतो, परंतु तो अधिकार गमावला की काय हे येणाऱ्या दुसऱ्या सत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. स्ट्रायकरला पुन्हा एकदा पाहायला मिळतात विघ्नेश साळुंके. पुन्हा एकदा फक्त दिशा दिली तिथे थर्टी आठचा क्षेत्ररक्षक धावत पळत आला आणि सुरेख झेल पाहायला मिळाला. दुसरा धक्का लागला गेला तो म्हणजे सावली संघाला. एका पाठोपाठ एक विकेट जात असताना आपल्याला पाहायला मिळतं. रिफ्लेक्शन मध्ये आपल्याला पाहायला मिळतं right more the wicket, slot मध्ये चेंडू होता, फक्त त्याला दिशा देण्याचं काम केलं आणि थर्टी यार्डचा क्षेत्ररक्षकाने आपली चोख भूमिका बजावताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि दुसरा धक्का देखील लागला गेलाय तो म्हणजे या सावली संघाला. इथून पुढे अडकलेली नौका सागर किनारी न्यायची असेल तर खेळाडूंना चांगली फलंदाजी करणं गरजेचं राहील. स्कोरच्या भूमिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात राकेशजी घाडगे आपल्याला पाहायला मिळतात.
बॅट्समॅन कोण आहे?
नवीन बॅटर इन ॲक्शन मध्ये अशोक आपल्याला पाहायला मिळतात. आता समजदारीचं क्रिकेट खेळावं लागेल, परंतु इथे देखील पाहतो आपण घर फिरले की घराचे वासे फिरतात, ती परिस्थिती आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. तिसरा दे धक्का दिलाय. काय गोलंदाजी केली सकाळच्या सत्रामध्ये नितीन जयरे.
करायला
तीन धक्के आणि फक्त आणि फक्त चार धावा. देवकलकर जर का गोलंदाजी आवडली असेल तर टाळ्या होऊन जाऊ द्या. या सकाळच्या सत्रामध्ये काय गोलंदाजी, गोलंदाजी मधला क्लास पाहायला मिळाला अर्थातच नितीन जयरे. परंतु अजून अठरा चेंडू, या अठरा चेंडू मध्ये किती धावा जमा करण्याचा प्रयत्न करेल तो म्हणजे सावली संघ, कारण की खेळपट्टीवरती साजन साळुंके हे एक मोठं नाव आपल्याला सावली संघाच्या माध्यमातून पाहायला मिळते. त्या नावाची चर्चा होईल का सकाळच्या सत्रामध्ये? संघ अडचणीत सापडलाय आणि या संघाला या अडचणीतून सापड बाहेर काढण्याचं काम करावं लागेल. जिथे विषय गंभीर तिथे आपण खंबीर ही भूमिका घ्यावी लागेल. खऱ्या अर्थानं क्रिकेटमधली आर फॉर रिस्पॉन्सिबिलिटी, जबाबदारी घ्यावी लागेल या खेळाडूंना.
बॉलर कोण आला रे?
गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळतात मंगेश जी आपल्याला पाहायला मिळतात.
मंगेश.
अनुभवाने भरलेला हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. ओल्ड is gold, जुनं ते सोनं आपल्याला पाहायला मिळतात.
साजन आहे स्ट्राईक.
स्ट्राईकला आपल्याला पाहायला मिळतात साजन आणि नॉन स्ट्राईकला नवीन खेळाडू आपल्याला इन ऍक्शन मध्ये पाहायला मिळतात
अनिकेत.
अनिकेत जी साळुंके आपल्याला पाहायला मिळतात. आता डगआउट मध्ये देखील दुःखाचं वातावरण असणार, परंतु या दुःखाच्या वातावरणाला फुलवेलीमध्ये बागेमध्ये रूपांतर करायचं असेल तर चांगले फटके खेळावे लागतील. अठरा चेंडूंचा खेळ देखील अद्याप शिल्लक आहे. पुढचा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. पहिला चेंडू मंगेश यांचा. पाहतोय आपण फाईन लेग वरती टटवलेला चेंडू आपल्याला पाहायला मिळतो. तिथे क्षेत्ररक्षक थर्टी यार्डचा आला आणि त्याची दिनचर्या पणाला लागली गेली आणि फक्त आणि फक्त मिळेल एकच धाव. आता इतर इथून पुढे तर सामंजस्य क्रिकेट खेळावं लागेल. डोक्यावरती बर्फ आणि मुख मुखामध्ये साखर ठेवावी लागेल आणि हा क्रिकेटचा खेळ खेळावा लागेल. तो खेळ करताना आपल्याला पाहायला मिळेल का? ती म्हणजे सावली संघ. पुढचा चेंडू मंगेश आपल्याला पाहायला मिळतात. रायझिंग अँड सरप्रायझिंग डिलिव्हरी. जसा चेंडू पडला गेला यष्टीरक्षकाचा वेध घेतला गेला आणि त्याची देखील दिनचर्या पणाला लागली गेली. दोन चेंडूमध्ये फक्त आणि फक्त एक धाव खर्च केली. पुढचा चेंडू आपल्याला right more the wicket Mangesh Jaire. आखूड टप्प्याचा चेंडू होता, तिथे थर्टी यार्डचा प्लेअर पाहतो आपण, त्याच्याकडून झाली चुकी. सातत्याने आपण पकडा झेल आणि जिंका हा क्रिकेटचा खेळ, परंतु हाच क्रिकेटचा खेळ तुम्हाला कधी हसायला शिकवतो तर कधी रडायला शिकवतं, कधी पडायला शिकवतं तर कधी पडून उठायला देखील शिकवतं. आणि आता ती जबाबदारी घ्यावी लागेल साजन साळुंके आणि अनिकेत साळुंके यांना. परंतु पाहतोय आपण सातत्याने बीट होताना पाहायला मिळतात. आता काय करायचं असेल, साजन साळुंके दोन्ही धावेवरती घेताना आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यासोबत अनिकेत साळुंके एक धावेवरती. संघाची धावसंख्या तीन बाद सहा. पुढचा चेंडू बॅटची नरेज घेतली होती, परंतु डिक्लेअर झोन मध्ये आपल्याला चेंडू पाहायला मिळाला आणि या एका धावेने धावसंख्या जाऊन पोचते तीन बाद सात धावा. आता इथून वीरात वीर दौडले सात, सात चलना सात निभाना आणि खांद्याला खांदा लावून पाया पावलावरती पाऊल ठेवून फलंदाजी करावी लागेल. परंतु दुसऱ्या बाजूने जी गोलंदाजी पहिल्या षटकामध्ये नितीनजी आयरे यांनी केली त्याच्या पावलावरती पाऊल ठेवणारी गोलंदाजी अर्थातच मंगेशजी आयरे आपल्याला करताना पाहायला मिळतात. स्ट्रायकरला साजन. पुन्हा एकदा पाहतोय आपण काय घडतंय मैदानाच्या मध्ये. कदाचित सकाळच्या सत्रामध्ये सावली संघाचं प्रॅक्टिस सेशन कमी पडलं काय, सराव कमी पडला की काय, हा देखील प्रश्न असेल. परंतु आता प्रश्नाला अनुसरून उत्तर द्यावं लागेल. ते काम करताना पाहायला मिळेल का हे दोन्ही फलंदाज.
कंटिन्यू करतो नंतर, मला टॉसला पण जायला लागेल.
पोरं आणले आलेत का नाही काय माहिती.
एकंदरीत धावसंख्याचा विचार करायचा झाला तर दोन षटकाच्या समाप्तीनंतर मंडळी जाऊन पोचले तीन बाद सात धावा. आता इथून पुढे तुम्हाला आनंदाचं वातावरण निर्माण करावं लागेल.
कोण आहे बॉलर?
शांत झालेल्या समुद्राला इथे तुम्हाला खलासी म्हणावं लागेल. नवीन गोलंदाज अमर आपल्याला पाहायला मिळतात. आखूड टप्प्याचा चेंडू होता, तिथे क्षेत्ररक्षक धावत आला. मिडॉनचा क्षेत्ररक्षक आपल्याला पाहायला मिळाला. एक्स्ट्रा कव्हर वरून धावत आले गेले आणि तिथे फक्त आणि फक्त मिळेल एकच धाव. एका धावेने काय घडू शकतं, परंतु आता इथे कमी चेंडू आणि जास्त धावा कराव्याच लागतील, अन्यथा हा सामना आपल्याला दुसऱ्या सत्रामध्ये काय रिझल्ट लागेल हे देखील पाहणं गरजेचं राहील. आता क्षेत्ररक्षण विकृतलेलं आपल्याला पाहायला मिळते. लॉंग लेग वरती एक क्षेत्ररक्षक आपल्याला पाहायला मिळतोय. तदनंतर पाहतोय आपण लॉंग ऑन वरती, लॉंग ऑफ, एक्स्ट्रा कव्हर वरती आणि पाहतोय आपण कव्हर पॉइंट वरती देखील खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा फटका फसला गेला, तिथे क्षेत्ररक्षक पुन्हा एकदा सुरेख डॉली झेल स्वीकारण्यामध्ये यशस्वी झाले मंगेश ऐर यांच्या माध्यमातून. आणि लागलेला चौथा हादरा, चौथा झटका तो म्हणजे सावली संघाला. आठ बाद आठ धावा आपल्याला पाहायला मिळतात आणि चार गडी तंबूच्या दिशेने आपल्याला पाहायला मिळतात. काय घडतंय मैदानाच्या आतमध्ये? आता तुम्हाला इथून एकच म्हणावं लागले, अरे स्वप्नांच्या पाठी मागे धावलो, मज वरती आघात झाला, स्वप्न पूर्ण केल्याशिवाय मैदान सोडणार नाही. हा माझ्या टीमशी माझा संवाद झाला. तो संवाद करताना पाहायला मिळेल का? येणारा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतात अमर साळुंके इन ऍक्शन मध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्याकडे देखील मोठा अनुभव आहे, परंतु आता त्या अनुभवाची खरी नितांत गरज लाभ लाभेल का ती म्हणजे या सावली संघाला हे देखील पाहणं गरजेचं राहील. परंतु काय एका बाजूने आगीचे गोळे फेकले जातात. पहिला गोलंदाज पाहिला नितीन ऐरे, त्याच्या पावलावरती आपल्याला पाहिला मंगेश जायरे आणि आता अमरजी जंगम सर यांच्या माध्यमातून देखील आपल्याला पाहायला मिळतात. खऱ्या अर्थाने एक मोठी भूषणावळ आज आपल्याला पाहायला मिळते. पर्व क्रमांक दोन चा थरार आपल्याला पाहायला मिळतोय. जे एस एम चषक दोन हजार चोवीस पर्व क्रमांक दोन पाहायला मिळते. राईट मोर विकेटचा पाहतोय आपण. पुन्हा एकदा पाहतो आपण, पावलांचा सदुपयोग करावा लागेल. आता अडकलेली नौका तुम्हाला पार करावी लागेल, सागर किनारी लावावी लागेल आणि डेस्टिनेशन पर्यंत पोहोचावं लागेल. ते म्हणजे जास्तीत जास्त धावांचं डेस्टिनेशन आपल्याला पाहायला मिळेल का हे देखील पाहणं गरजेचं राहील. पुढचा चेंडू पाहतोय अमर जंगम, परंतु दिशेपासून भरकटला गेला की काय असं म्हणतात. रबाळे स्टेशनवरती फलाट क्रमांक एक वर आलेली गाडी चुकून दोन वरती गेली की काय, हीच परिस्थिती मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाली. चेंडू हातातून सुटला गेला की काय आणि त्याचा मोबदला अर्थातच वाईट चेंडू. एकंदरीत धावसंख्या नऊ या घरामध्ये आपल्याला पाहायला मिळते.
लाईक केलं.
पुन्हा एकदा फाता अंदाधुंद फटका खेळण्याचा मानस, परंतु तिथं तू तू मै मै करण्याचा प्रयत्न झाला गेला आणि तिथे फक्त आणि फक्त डॉट चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. आज खऱ्या अर्थानं सकाळच्या सत्रामध्ये नाणेफेक किती महत्वाचे आहे त्याचं जिवंत उदाहरण आपल्याला पाहायला मिळते, ते म्हणजे DEVKAL संघाच्या माध्यमातून. पुढचा चेंडू अमरजी जंगम यांचा राईट मोर विकेट पाहायला मिळतोय. हलक्या हाताने ग्लान्स करण्याचा प्रयत्न तिथे क्षेत्ररक्षक तैनात केलाय आणि त्याची दिनचर्या पणाला लागली गेली. पॉईंटचा क्षेत्ररक्षक धावत पळत आले आणि तिथे मिळेल फक्त आणि फक्त एक धाव. दोन पूर्णांक पाच चेंडूंचा खेळ समाप्त झाला. उर्वरित तिसऱ्या षटकातील एकच चेंडू शिल्लक आहे आणि धावसंख्या चार बाद दहा. एक मोठा खडतर प्रवास करावा लागेल सावली संघाला. असा कोणता तारणहार बनणार ते देखील पाहणं गरजेचं राहील. एक धाव पूर्ण दुसऱ्या धावेचा मानस होईल का नाही, परंतु एका धावेवरती समाधान मानावं लागतंय आणि तीन षटकाचा समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचली. प्रथमतः फलंदाजी करत असताना चार बाद अकरा धावा. शेवटचं षटक हाणामारीचं षटक. या हाणामारीच्या षटकामध्ये किती धावाचा पाऊस पाडला जाईल आणि किती धावांचा टोटल असणार तो म्हणजे दुसऱ्या सत्रामध्ये, ते देखील पाहणं गरजेचं राहील. आता इथून तुम्हाला एकच करावं लागेल, चेंडू आणि सीमारेषा, चेंडू आणि मान्यवरांना मानवंदना, चेंडू आणि एअर हॉस्टेजला सलामी, चेंडू आणि हवाई सफर. ज्या डगआउटमध्ये दुःखाचं वातावरण आहे ना, त्या डगआउटमधील वातावरणाला आनंदामध्ये कसं करावं त्याचं प्रत्यक्ष उदाहरण द्यावं लागेल अनिकेत आणि अमर साळुंके याला. अनिकेतकडे ती नजाकत आहे, चेंडू फटका पाहायला मिळतोय आणि एकंदरीत पाहता या चेंडूवरती चार धावा. आता इथून कुठेतरी अनिकेतने कुठेतरी कानमंत्र दिला गेला होता आणि त्या कानमंत्राचा उपयोग झाला गेला. आता मी तर म्हणे इथून व्हेंटिलेटर चालू केलं गेलंय, त्या व्हेंटिलेटरवरती आपल्याला चालावं लागेल. पुढचा चेंडू पाहतोय आपण, पुन्हा एकदा पाहतोय आपण, आखूड टप्प्याचा चेंडू होता, तिथे क्षेत्ररक्षक आपल्याला पाहायला मिळाले. शॉर्ट मिड ऑफ वरचा क्षेत्ररक्षक धावत पळत आला आणि तिथे एकच धाव पाहायला मिळाली. आता स्ट्राईकला फलंदाज अमर साळुंके, त्यांची भूमिका कशी राहील, त्यांना देखील मोठे फटके खेळावेच लागेल. धावसंख्या सोळाच्या घरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आता ही धावसंख्या कशी वाढली जाईल हे देखील पाहणं गरजेचं राहील. परंतु इथे दिशेपासून भरकटला गेला गोलंदाज रितेश शायरी आपल्याला पाहायला मिळतात आणि वाईटचा इशारा अंपायरच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतात. धावसंख्या सतराच्या घरामध्ये. आता इथून पुढे तुम्हाला टॉप गिअरवरती गाडी चालवावीच लागेल.
चेंडू फसवा पाहण्यात मिळाला. चेंडू मधील पाहायला गेलं तर वैविध्यपूर्णता पाहायला मिळाली. जसा चेंडू पडला गेला कुठेतरी चेंडू धीम्या गतीने पाहायला मिळाला आणि अमरजी साळुंके त्या चेंडूकडे पाहतच राहिले.
लास्टचे तीन बॉल सांग.
शेवटचे तीन चेंडू शिल्लक आहेत. या तीन चेंडूमध्ये मोठे फटके खेळावेच लागतील, परंतु तिथे सातत्याने अमर साळुंके बीट होताना पाहायला मिळतात आणि तिथे रनआउटचा धोका गणला जातो आणि खेळ खेळाडूला
Not out आहे.
नॉट आउटचा इशारा आपल्याला पाहायला मिळतोय.
Ball dot direct ball dot.
चेंडू आपल्याला डॉट पाहायला मिळाला. म्हणजे यष्टीरक्षकाच्या हातामध्ये जर का बॉल असला तर तुम्हाला धाव घेता येणार नाही, याची देखील दक्षता घेणे गरजेचं राहील
Strike change होणार ना.
आणि स्ट्राईक देखील चेंज होणार नाही.
तिने असं चुका करतो.
शेवटचे दोन चेंडू आपल्याला पाहायला मिळतात रितेश अरे यांचे. उडवलाय फटका, परंतु फटका तिथे फसला गेला, तिथे क्षेत्ररक्षक सोडला गेला झेल.
संकेत.
संकेत यांच्या माध्यमातून झेल सोडण्यात आला आणि तिथे एक धाव पाहायला मिळाली. एकंदरीत धावसंख्या जाऊन पोहोचली तब्बल अठराच्या घरामध्ये. शेवटचा चेंडू सांगून जाईल किती धावांचा टोटल असेल. मोठा फटका येणार का? यायला हरकत नाही. आणि फटका पुन्हा एकदा फसला गेलाय. तिथे पुन्हा एकदा संकेत आपल्याला पाहायला मिळते. सेकंड अटेम्प्ट मध्ये देखील झेल सुटला गेला. बॅक टू बॅक दोन झेल सोडण्यात आले गेलेत संकेत यांच्या माध्यमातून आणि धावसंख्या जाऊन पोहोचली तब्बल चार षटकाच्या समाप्तीने पहिला पूर्वार्ध समाप्त झाला. मंडळी चार बाद वीस धावा आणि एकवीस धावाचा टोटल असेल तो म्हणजे फलंदाजी करत असताना सेकंड इनिंग मध्ये अर्थातच डी सी सी DEVKAL या संघाला. तर यानंतरची मॅच आपल्याला पाहायला मिळेल. एका बाजूला असेल शिवतेज पारंबे तर दुसऱ्या बाजूला टीम कासानी. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती करतो की आपण प्रेझेंटेशन बॉक्समध्ये टॉस करण्यासाठी येणे गरजेचं राहील. आणि हा टॉस करण्यासाठी मी विनंती करतो टॉस करण्यासाठी मी विनंती करतो प्रमुख मान्यवर माजी सरपंच सारखं कडवाडीचे विद्यमान सरपंच सुखदेव दादा जाधव साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते टॉस केला जाईल.
किती लागले? एकवीस.
टॉस कुठे घ्यायचा आहे?
नाही नाही टॉस बॉल नाही. हा इथं वर.
काय झालं? कुठं?
मग सांगा त्यांना.
राकेश भाऊ, राकेश भाऊ,
त्यांचं नाव विसरलो. नाही नाही ते इकडं
राकेश भाऊ, एक प्लेअर दे ना मला, कुठला पण एक प्लेअर दे ना, कोण पण दे आपल्याला.
लक्ष्मण लक्ष्मण चला पाहतो आपण स्टेजवरती प्रमुख मान्यवरांच्या शुभ टॉस केला जातोय. एका बाजूला कासानी संघ तर दुसऱ्या बाजूला आपल्याला पाहायला मिळतोय शिवतेज पारंबे. पाहतो आपण माजी सरपंच सारखं कडववाडी सुखदेव दादा जाधव या मान्यवरांच्या शुभ हस्ते टॉस केला जातोय. Swing the coin. चला सावली संघ आपण क्षेत्ररक्षण देखील लावून घ्यायचं आहे. कमी धावांचा पाठलाग करावा लागतोय. फक्त फक्त एकवीस धावा, या धावा सहजरित्या पूर्ण केला. तर पाहतो आपण नाणेफेक झाली गेली. टॉस जिंकला गेला एकंदरीत शिवतेज पारंबे टीम या टीम्सने आणि प्रथमतः इन्व्हाइट केले ते म्हणजे फलंदाजीसाठी अर्थातच कासानी संघाला. ही मॅच देखील आपल्याला रफ अँड टफ पाहायला मिळेल, परंतु सकाळची सत्रातील पहिली मॅच उद्घाटनीय सामना लो स्कोरिंग आपल्याला पाहायला मिळतात.
बॅटिंगला कोण?
परंतु एकंदरीत एका बाजूने असं म्हटलं जातं लो स्कोरिंगच्या मॅचेस देखील हाय व्होल्टेज होतात, परंतु त्याची पुनरावृत्ती केली जाईल का? पहिलीच मॅच हाय व्होल्टेज ड्रामा आपल्याला पाहायला मिळेल का? का एका बाजूनं DEVKAL संघाचे पाठीराखे म्हणत असतील की आम्ही हा सामना सहजरित्या जिंकून देऊ शकतो, हे देखील पाहणं गरजेचं राहील. चला सावली संघ आपण त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर आज आनंदाची पर्वणी असेल. खऱ्या अर्थानं कडववाडी सारखं गावासाठी आनंदाची पर्वणी असेल की क्रीडा क्षेत्र असू द्या, औद्योगिक क्षेत्र असू द्या, सर्व क्षेत्रामध्ये अग्रेसर असणारं गाव आज क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्रामध्ये आज नवी मुंबई सारख्या ठिकाणी आपल्या झेंडा रोवताना पाहायला मिळतोय. अर्थातच क्रिकेटची पंढरी आपल्याला पाहायला मिळते या नवी मुंबईमध्ये. आणि जे एस एम चषक दोन हजार चोवीसचा हा दैदिप्यमान सोहळा आपल्याला याच देही याच डोळा पाहायला मिळतोय. अंपायरचा अंपायरचा इशारा आपल्याला पाहायला मिळतोय. Let's play three two one.
boot boot तुझ्या
पहिला चेंडू, पहिला चेंडू फसव्या गतीचा. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज आपल्याला इन ऍक्शन मध्ये पाहायला मिळतात. दिनेश दादा साळुंके इन ऍक्शन मध्ये पाहायला मिळतात. एकवीस धावाचा टोटल जरी असला तरी आम्ही घाम फोडू शकतो हे पहिल्या चेंडूवरती सिद्ध झालं गेलं. पुढचा चेंडू पाहतो आपण. आखूड टप्प्याचा चेंडू होता, परंतु पाहतच राहिले, पाहतच राहिले आणि पाहतच राहिले. लगातारचे दोन चेंडू डॉट आले गेलेत. एकंदरीत स्ट्रायकरला राहुल आणि नॉन स्ट्रायकरला अमर जंगम ही जोडी इन ऍक्शन मध्ये आपल्याला मंडळी पाहायला मिळते. परंतु आज सकाळचं सत्र जशास तसं उत्तर दिलं जाणार का? पहिली बारी तुम्हारी, अब बारी हमारी, हे सांगून द्यावं लागेल सावली संघाला. पुढचा चेंडू पाहायला मिळतोय. आखूड टप्प्याचा चेंडू होता, तिथे फटका फसला की काय, परंतु तिथे क्षेत्ररक्षक याच्या माध्यमातून झाली गेलेली चुकी आपल्याला पाहायला मिळते आणि अंपायरचा नो बॉलचा इशारा आपल्याला पाहायला मिळतात. थ्रो गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. पहिल्याच सामन्यामध्ये देण्यात आला गेला. अर्थात या चेंडूवरती आपल्याला एकंदरीत धावा पाहायला मिळतील. जो चौकार आला आणि त्याच्यानंतर ना
नऊ सात
सात ना तीन नऊची एक दोन
एक नऊची एक दोन सात रन.
तब्बल या चेंडूवरती धावा खर्च केल्या गेल्यात. एकंदरीत सात धावा,
बॉलर चेंज झाला.
म्हणजे सारं काही कमावलं परंतु या क्षणाला इन्कम टॅक्स मध्ये गमावलं. ही परिस्थिती मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. आता नवीन खेळाडू ऍक्शन मध्ये आपल्याला पाहायला मिळते. गोलंदाजी मार्कवर राऊंड विकेटने साजनजी साळुंके पाहायला मिळतात. पुन्हा एकदा झेलची नामी संधी असेल, परंतु इथे झेल देखील सोडला गेला. जर तुम्हाला ही मॅच इथून पुढे तुमच्याकडे करायची असेल ना, तर सावली संघाला प्रत्येक चेंडूवरती डॉट आणि प्रत्येक चेंडूच्या पाठीमागे एकही धाव खर्च न करता यावी ही भूमिका घ्यावी लागेल. अंपायरकडे अपील करण्यात आली, अपील उचलली गेली आणि ओ यू टी आउटचा इशारा देण्यात आला, तो म्हणजे राहुल याला. एकंदरीत धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते.
तीन चेंडू झाले ना, तीन चेंडू झाले ना,
हो,
हम्म, नाही, चार झाले.
नऊचा नाही करायचा ना.
हा नाही, हा पहिले दोन टाकले, नंतर आणि एक दोनचा आला ना आता.
हां हां बरोबर.
नऊ
एकंदरीत चार चेंडूंच्या पाठीमागे धावा खर्च केल्या गेल्या
नऊ नऊ.
नऊ धावा. धावांसाठी धाव धाव करावी लागते. आता इथून पुढे ही मॅच आपल्याला वेगळं वळण घेताना पाहायला मिळेल का?
तीनच बॉल झाले.
नाही चार झाली ना, पहिले
रितेश. पहिला बॉल डॉट झाला,
हां
दुसरा पण डॉट झाला.
दोन डॉट झाले.
हां.
पुढचा चेंडू पाहतो आपण साजनजी साळुंकेचा. फुल टॉस चेंडू होता, तिथे क्षेत्ररक्षक पाहायला मिळालेत. त्याची दिनचर्या देखील पणाला लागली गेली आणि एकंदरीत या चेंडूवर फक्त आणि फक्त मिळेल एक धाव. धावसंख्या जाऊन पोहोचले एक बाद दहाच्या घरामध्ये.
आता एकोणीस चेंडूमध्ये अकरा धावा बनवायच्या आहेत. पुढचा चेंडू साजन साळुंके यांचा. बॅटची नरेज घेतली, हीच गोलंदाजी करावी लागेल आणि याच धावा रोखाव्या लागतील. जर का सामना आपल्या खिशामध्ये टाकायचा असेल या सावली संघाला तर हे करावं लागेल. कमी धावा देखील आम्ही डिफेंड करू शकतो याचं उत्तम उदाहरण द्यावं लागेल आणि ते उत्तम उदाहरण देताना आपल्याला पाहायला मिळेल का? कारण की पहिले दोन चेंडू पाहायला मिळाले आपल्याला दिनेश साळुंके यांचे लगातारचे डॉट चेंडू, परंतु त्याच्यानंतरचा खराब चेंडू आला गेला आणि त्या चेंडूवरती तब्बल सात धावा कुटल्या गेल्या. म्हणजे एकंदरीत जर का तो नो चेंडू नसता, त्याच्यावरती सात धावा नसत्या ना, तर फक्त आणि फक्त धावसंख्या तीन असती. परंतु जर तर वर क्रिकेट चालत नाही मंडळी. आता इथून पुढे धावा बनवायच्या असतील येणारे अठरा चेंडू,
नाही अकरा ना, एकवीस आहे ना.
अठरा चेंडू आणि अकरा धावेची नितांत आवश्यकता असणार.
बॉलर.
आता गोलंदाजी मार्कवर गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतात ओमकार दादा साळुंके. खऱ्या अर्थानं उद्योग क्षेत्रामध्ये एक अग्रेसर नाव ओमकार दादा साळुंके आपल्याला इन ऍक्शन मध्ये पाहायला मिळतात. आता या क्षणाला त्यांना इथे कारनामा करावा लागेल. संघ अडचणीत सापडलाय, परंतु आता स्ट्रायकरला फलंदाज आपल्याला रितेश आयरे स्वतः कर्णधार पाहायला मिळतात. त्याची जबाबदारी कोणती असेल? परंतु तिथे काय घडतंय मैदानाच्या आतमध्ये? नो बॉलचा इशारा, क्षेत्ररक्षण पाहायला मिळते नक्कीच आणि तिथे चार धावा. म्हणजे काय घडतंय मैदानाच्या आतमध्ये? कुठेतरी क्षेत्ररक्षण आपल्याला त्या पद्धतीचं पाहायला मिळालं नाही. नाराज असणार, नाराज असणार सक्त आपल्याला ओमकार दादा साळुंके यांच्या चेहऱ्यावरती ते पाहायला मिळतात. चेंडू चांगला होता परंतु तिथे क्षेत्ररक्षणाची भूमिका पाहायला मिळाला नाही आणि त्याचा मापदंड म्हणून आम्ही सातत्याने म्हणतोय, क्रिकेट खेळत असताना तुमच्या डोक्यावरती बर्फ आणि मुखामध्ये साखर ठेवावी लागते. फ्रीडचा इशारा पाहतोय आपण. आता मॅच कुठेतरी वेगळंच वळण घेताना पाहायला मिळते. पंधरा धावा आपल्याला पाहायला मिळतात. अठरा चेंडू सहा धावेची आवश्यकता. रितेश आयरे पुन्हा एकदा फुल टॉस चेंडू होता, लोअर फुल टॉस त्याला धाडलं गेलं ते म्हणजे फाईन लेग वरती आणि तिथे एकंदरीत दोन धावेचा मानस रचला गेला आणि दोन धावा देखील एक वटल्या गेल्यात. एकंदरीत धावा संख्या जाऊन पोचली सतरा. मी तर म्हणेन या मॅच मध्ये भरपूर काही चुका झाल्या गेल्या दोन्ही संघाच्या माध्यमातून, परंतु पहिल्या सत्राचा विचार केला तर झेल सुटले गेले होते, परंतु DEVKAL संघाच्या माध्यमातून केलेली गोलंदाजी या सामन्यामध्ये खऱ्या अर्थानं प्रभुत्व वर्चस्व गाजवून गेली गेली. एकंदरीत धावसंख्या एकोणवीसच्या घरामध्ये अवघ्या दोन धावेपासून वंचित असणार. हलक्या हातानं ग्लान्स करण्याचा प्रयत्न पाहायला मिळाला रितेश आर्य यांच्या माध्यमातून.
या
एका धावेचं रूपांतर दुसऱ्या धावेमध्ये आणि विजयाची धाव देखील घेण्यात आली आणि पहिला विजय प्रस्थापित केला ते म्हणजे डी सी सी DEVKAL संघ. हार्ड लक हार्ड लक ओमकार दादा साळुंके आणि पूर्ण टीम्स अर्थातच सावली. कुठे चुका घडल्या, कुठे कमी पडला त्याची सांत्वना करा आणि येणाऱ्या पुढच्या स्पर्धेमध्ये आशेचे पंख घेऊन नक्कीच मैदानाच्या आतमध्ये उतरावा उतराल अशी अपेक्षा करतो. तर जातो या मॅचचा मॅन ऑफ the match,
काय गाडीची
कोण दाखवते?
हेच दाखवणार ना नंतर आले.
नितीन.
या मॅचचा man of the match
wicket काय माहिती. हा, पहिले wicket.
no doubt खऱ्या अर्थानं पावर.